नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बारामती झटका या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
देशामध्ये व महाराष्ट्रामध्ये धर्मा उर्फ धर्मराज माने हे नाव सोशल मीडियावर गाजत आहे. माळशिरस तालुक्यातील कणेर गावचे युवा नेते धर्मराज माने बारामती झटका कट्ट्यावर आले होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कणेर जिल्हा परिषद गटासह माळशिरस तालुक्यामध्ये त्यांनी होम टू होम प्रचाराला सुरुवात केली आहे. दरम्यान धर्मराज माने यांनी माळशिरस येथे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांची भेट घेतली. संपूर्ण माळशिरस शहरामध्ये गॅरेज, दुकाने अशा अनेक ठिकाणी पॅम्पलेट्स वाटायला सुरुवात केली आहे. दरम्यान बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी त्यांच्याशी संपर्क साधला आहे. यावेळी त्यांनी असं सांगितलं की आमदार राम सातपुते हे माझ्या सख्या भावासारखे माझ्या हृदयात आहेत. त्यांच्या कार्याने प्रेरित होऊन त्यांच्यासोबत जाण्याचे मी ठरवले आहे. करोडो रुपयांचा निधी त्यांनी आणून माळशिरस व परिसरात विकास कामे केली असं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. तर पाहूयात आपण ते आणखी काय म्हणतायत.
आज आपण संपूर्ण राज्यामध्ये नव्हे देशामध्ये सोशल मीडियावर ज्यांचं नाव गेलं ते धर्मा माने, आणि त्या धर्मा मानेंचं नाव जाण्यामागं बी तसं मोठं कारण आहे. माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांनी एक त्यांच्या निवासस्थानी मेळावा घेतला होता कार्यकर्त्यांचा, कारण त्यांना सोलापूर येथे लोकसभेची उमेदवारी मिळालेली होती आणि या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये हा माळशिरस तालुका येतोय आणि या माळशिरस तालुक्याच्या जे काय त्यांनी केलेली कामं आहे ती कार्यकर्ते ती त्या कार्यकर्त्यांचा मेळावा होता आणि त्या मेळाव्यामध्ये त्यांनी या माढा लोकसभेचे लोकप्रिय आणि पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये तो मेळावा झालेला होता आणि त्या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांना त्यांनी खऱ्या अर्थानं एक मित्रत्व असेल किंवा अधिकार असेल, विकासाचा असेल, त्यांचं काही व्यक्तिगत नातं असेल, त्या धर्मराज माने यांना धर्मा माने असं म्हणल्यानंतर खऱ्या अर्थानं त्या उपस्थित लोकांच्यामध्ये आणि बाहेर ज्यांनी कार्यक्रम पाहिला होता त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता. तर आपण प्रत्यक्ष युवा नेते धर्मराज माने यांच्याशी संवाद साधून नेमकं या ह्याच्यामध्ये काय भावना आहे त्या, त्यांच्या काय भावना आहेत त्या, भाजपविषयी त्यांचं काय धोरण आहे हे आपण पाहूया. नमस्ते. नमस्ते. तुमचं पहिल्यांदा बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत आहे. मला सांगा की ह्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला ए धर्मा माने असं म्हणल्यामुळं नेमकं काय मन तुमच्या मनाला झालं का खरं?
मूळ सुरुवात सांगतो. <clears throat> Rambhau Satpute आमदार होण्याआधी एक वर्षापूर्वी आमचे मित्र झाले. आमच्या बानूच्या वस्तीच्या शाळेला आले, मित्र झाले. एक जवळच्या मित्राचा संबंध तयार झाला त्यांचा आणि आमचा. आणि आमचं वय पण एक समानच थोडक्यात, एक लेवलच. ते आमदार होण्याआधी मी पण त्यांना आरोतोरो बोलत होतो, ते पण आम्हाला आरोतोरो बोलतात. ती म्हणजे त्यात काय एवढं हे नाही. आमदार झाल्यानंतर, लोकप्रतिनिधी झाल्यानंतर आम्ही त्यांना आवाजाव बोलायला लागलो. आणि ते क्लिप अशी आहे ती, कण्हेर चार हजार मताचं गाव आहे, साडेचार हजार मतानं. रामभाऊच्या माध्यमातून कण्हेर गावासाठी, कण्हेर गावाच्या निगडीत पंचवीस कोटीपेक्षा जास्त निधी आला. आणि रामभाऊ ज्या सोलापूरची उमेदवारी सोलापूरला जाणार म्हणल्यानंतर दिवसभर रामभाऊला माणसं भेटत होती. काय जण रडली त्यातली, आम्ही पण रडलो. रामभाऊ पण थोडं भावनिक होतं त्या दिवशी. आणि ती आनंदाच्या भरात रामभाऊने आम्हाला हक्कानं काम सांगितलं. ते बोलल्यानंतर आम्हाला सुद्धा अभिमान वाटला. एवढ्या सात आठ हजार कार्यकर्त्यांना भाऊंचं आपल्यावर लक्ष आहे. नंतर चार पाच दिवसांनी ते एडिट केलं, प्रणितीताईंनी त्यांच्या इन्स्टा अकाउंटला टाकलं, रवींद्र धंगेकर पुण्याचे लोकसभेचे उमेदवार त्यांनी टाकलं, आणि तिथून ती व्हायरल त्याचा वेगळा अर्थ काढत गेली लोक.
असा प्रकार आहे.
असा प्रकार आहे.
आपण पाहिले खऱ्या अर्थानं हे मैत्रीचं नातं आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे. त्याच्यातून हे एकमेकांचं मैत्रीतून हे एकमेकांना असे बोलत होते. ते आम आमदार झाल्यानंतर ह्यांनी त्यांना वेगळं बोलायला सुरुवात केली, तरीसुद्धा भावनेच्या भरात जरी म्हणले तरी ते खरी अधिकारवानानं, कारण त्या परिसरामध्ये एवढा निधी दिला आणि तो निधी देऊन खऱ्या अर्थानं एक लक्षच ठेवलं लोकप्रतिनिधींनी. असो, आता तुम्हाला दुसरा प्रश्न, की माळशिरस तालुक्यामध्ये राजकारणात तुम्ही मोहिते पाटलांच्या सोबत होता आणि आत्ता तुमच्या गळ्यामध्ये हे कमळ आहे, हे नेमकं हे तुम्ही आता ही नेमकी पवित्र भूमिका का घेतली?
मी मोहिते पाटलाचा कार्यकर्ता होतो, परंतु साडेचार वर्ष रामभाऊच्या बी संपर्कात होतो. रामभाऊचे विकास कामं बघितली, लोकांच्या प्रती त्यांची भावना बघितली, तळमळ बघितली. या माळशिरस तालुक्यामध्ये कमीत कमी दीड हजार लोक, दीड हजारच्या आसपास लोक अशी आहेत ती, त्यातली लहान आहे ती, वयोवृद्ध आहे ती, दहा लाख वीस लाख पाच लाख असं काय म्हणू नका, त्यातली निम्मी अर्धी तर देवाला प्रिय झाली असती. अशी दीड हजाराच्या आसपास लोक आहेत ती की रामभाऊने त्यांना पुनर्जन्म दिल्यासारखा दिला. आणि या भावनेतून भारतीय जनता पार्टी आणि रामभाऊच्या विकास कामांना बघून आम्ही थोडं भारतीय जनता पार्टी बरोबर राहण्याचा आमचा मनाचा निर्णय होता. पण आम्ही थोडं शांतच होतो, शांततेत आमचं काम चालू होतं. पण परवा बाळदादा कण्हेरला आले, कण्हेरला आले, तिथं आमच्या गावातल्या कुठल्या कार्यकर्त्यांनी कुठल्या मतदारांनी त्यांना माझं नाव पण घेतलं नव्हतं. मी वेगळा झालो त्यांच्या कानावर पण गेलतं, पण आवर्जून माझा तीन वेळा उल्लेख करून त्याला बीडला पाठवा ही भाषा वापरली बाळदादांनी. चूक केली मोठी. म्हणजे बाळदादाला माझं एवढंच सांगणं आहे यातून, तुम्हाला कार्यकर्ता वापरला, कार्यकर्त्याचा अजून काय वापराय गावलं आणि तुम्ही थोडा बघलेलं झाला की त्याला बीडला पाठवता, म्हणजे आम्ही काय ह्या तालुक्यात जन्म घेतला नाही का, तुम्हीच तेवढा घेतला का? ही अशी चुकीची त्यांनी वाक्य वापरल्यामुळं मग आपण शांत बसण्यात तरी काय म्हणजे आपलं दणदणीत आपलं प्रेम पण जे भारतीय जनता पार्टी बरोबर आहे, त्यांचं काम पण उघड उघड केलेलं चांगलंच. आणि मी आता नुसत्या कन्हेरचंच नाही, कण्हेर जिल्हा परिषद गटाचंच
म्हणजे प्रतिनिधित्व करून तुम्ही घरोघरी जाऊन पॉम्पलेट वाटून भाजपचं कार्य आणि हे म्हणजे निश्चितपणे तुम्ही जे आमदार साहेबांनी केलेलं विकास कार्य आहे त्या विकास कार्याच्या जोरावर तुम्ही आमदार साहेबांनी कुणाचे गोरगरिबांचे ऑपरेशन केले असतील म्हणून तुम्ही मग आता ह्या मोहिते पाटलांनी ह्या नेमकं माळशिरस तालुक्यामध्ये राजकारण करताना कशा पद्धतीनं केलं?
हां प्रतिनिधित्व हो शंभर टक्के. हम्म. मोहिते पाटलांचं पूर्ण तालुक्याचं मला राजकारण माहीत नाही, पण माझ्याबद्दल त्यांनी चुकीचं केलं, चूक शंभर टक्के चुकीचं केलं,
निश्चितपणे
निश्चितपणे शंभर टक्के चुकीचं. आणि आता ही मी प्रतिक्रिया दिल्यानंतर मोहिते पाटलाच्या एखाद्या समर्थकाला कुणाला वाटेल धर्मानं चुकीचा शब्द वापरलं काय, तरी माझ्यापाशी यावं त्यांनी, मी त्यांना पुराव्यासकट स्पष्ट करून दावेन मी बरोबर आहे का चुकीचं आहे. आणि कट्टर समर्थकांना मला हात जोडून माझी विनंती आहे, तुम्ही तुमच्या मापानंच राजकारण केलेलं चांगलं, तर आपले लेवल बघूनच आपण राहिलेलं चांगलं.
म्हणजे तुमच्या
अति उत्साही नेत्यांपाय होणं पण चुकीचं मला वाटतं.
आता हे तुम्ही जे भाजपमध्ये जाण्याचा जो निर्णय घेतलेला आहे म्हणजे आता ह्याच्याशी तुम्ही कायम ठाम
हम्म. कायम ठाम माझं एक मत आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्त्याचा नेता होऊ शकतो आणि त्यामुळं मी कायम भारतीय जनता पार्टीसोबत असेल. मला ती भारतीय जनता पार्टीची विचारधारा जरा पटलेली आहे शंभर टक्के.
पटलेले.
आणि रामभाऊचा विकास पण माझ्या जन्मापासून मी बघतोय आमच्या परिसरात कुठं सुद्धा विकास नव्हता. असे काय बरेच रोड होते त्याच्यावर कधी मुरमाची पाटी सुद्धा पडलेली मी बघितली नव्हती. रामभाऊने आता निधी खेचून आणून चांगलं रस्तं तयार केलं. कण्हेर सदाशिवनगर, कण्हेर रेड, फरतडी वर लो लोंढे मोहितेवाडी गिरवी रस्ता अतिशय बिकट परिस्थिती होती. आता कण्हेर मांडवे हे बहात्तरच्या सर्वेनंतर एकदा काहीतरी खडी पडली होती त्याच्यावर, त्याच्यावर काय सुद्धा विषय नव्हता त्याच्यानंतर. आता रामभाऊने साडेपाच कोटी निधी मंजूर केला त्यावर.
आता तुम्ही ऊन आहे, बेचाळीस टेम्परेचर आहे, आत्ता तुम्ही बऱ्याच ठिकाणी दुकानात, गॅरेजवर, त्या हॉटेलमध्ये हे पॉम्पलेट वाटत होता तुम्ही.
हम्म.
आता साधारण हे तुमच्या कण्हेर गावामध्ये आता हे तुमच्या सोबत जे आहेत ते कोण कोण आहेत या नेमके आता सध्या आता आलेले?
शे नामदेव माने डेप्युटी सरपंच, माजी डेप्युटी सरपंच, ते धनाजी माने माझं भाऊच आहेत, कन्हेरचे माजी सरपंच, महादेव वाघमोडे कन्हेरचे युवा नेते, संजय देवकते ते पण भारतीय जनता पार्टीचे कट्टर कार्यकर्ते.
आता मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला की या निवडणुकीमध्ये नेमकं तुम्ही भाजपच्या कमळाचं मताधिक्य वाढवण्यासाठी काय रणनीती वगैरे आखली आहे?
हो, आखलेल्या घरोघरी जाऊन विकास कामं भाजपचे पटवून देतोय आम्ही लोकांना. आमचा वरचा भाग आहे ना सगळा, <clears throat> ती तीन हजार नऊशे कोटीची रणजित निंबाळकर दादांनी आता योजना मंजूर केली कॅनलची, निरा देवधरची, ते आम्ही लोकांच्या सगळं लक्षात घालून देतोय.
नीरा देवधर.
आपल्याला हीच खासदार पाहिजे तरच ही आपली योजना पूर्ण होईल. आपलं चांगलं करून घ्यायचं असलं तर आपण भारतीय जनता पार्टीसोबत राहणं गरजेचं आहे. आम्ही सांगतोय पटवून आमच्या भागातल्या लोकांना.
म्हणजे निश्चितपणे तुम्ही या पश्चिम भागातील लोकांचा जो जीवन मरणाचा आयुष्याचा प्रश्न होता पाण्याचा, तो या सरकारनं खासदारांनी मिटवला आहे. तोही तुमच्या भाषणामध्ये किंवा प्रचारामध्ये मुद्दा राहणार. आता या ठिकाणी हे उपसरपंच आहेत, हे सरपंच आहेत, हे युवा नेते आहेत. तुम्ही ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये नेमकं कशा पद्धतीनं घरोघरी जाणार?
नाही, ही आपली विकास काम आहे ती ह्याच्याच संदर्भात सगळ्याला आपलं, पण आम्ही सांगण्यापेक्षा जनतेच्या सगळंच लक्षात आहे. त्यामुळं अं, सातपुते साहेबांनी केलेली जी काम आहे ती ती कामाचा आम्ही उल्लेख करायची गरज नाही. ती गोरगरिबापर्यंत अगदी वाडी वस्तीपर्यंत पोचलेला माणूस आहे. त्यामुळं अं, जास्त प्रचार करायची गरज सुद्धा पण नाही. लोक लोक शंभर टक्के विकास कामामुळं शंभर टक्के लोक चांगल्या पद्धतीनं भाजपला मदत करतात.
म्हणजे विकास कामांवर.
तालुक्याला आणि जिल्ह्याला जर काय गैरसमज, काय संभ्रम असेल तर रामभाऊ बद्दलचं बोलायचं. हे माझे भाऊ आहेत, अजून माझा भाऊ घरी आहेत. या भावांवर जेवढं माझं प्रेम आहे, जेवढं माझ्या मनात जागा आहे, तेवढाच जागा रामभाऊचा पण माझ्या मनात आहे. रामभाऊ म्हणजे आमचा एक भाऊच आहे. ह्याच्यापेक्षा आता म्हणजे फायनलचं सांगतो सगळ्या तालुक्याला आणि जिल्ह्याला, रामभाऊ आमचं भाऊ असल्यासारखं आहे. त्यामुळे कोणी गैरसमज करून घेऊन भावाचा दर्जा आमच्या मनात त्यांच्याबद्दल आहे.
आपण पाहिलं की हे माजी सरपंच आहेत आणि हे युवा नेते धर्मराज माने. खऱ्या अर्थानं सोशल मीडियावर ज्यांचं नाव गाजलं ते धर्मायाने माने यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांच्यावर मोहिते पाटलांचा कार्यकर्ता म्हणून जो शिक्का होता तो सुद्धा त्यांनी शिक्का आता बुजून काढलेला आहे. विकास करणाऱ्यांच्या पाठीमागं राहायचा असा त्यांचा निर्धार आहे. निश्चितपणे तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या ह्या समाज माध्यमातून आम्ही बारामती झटका यूट्यूब चॅनलवरून ती देतो.
मला एक बोलायचं.